Hello, good morning. तर पहा, अशा प्रकारे असते माझी सकाळची सुरुवात. तर ब्रश वगैरे करून झाल्यानंतर आता थोडं गरम पाणी प्यायला घेतलेलं आहे. मध्यंतरी मी बंद केलेलं, कारण डॉक्टरांनी स्वतःच सांगितलेलं की जास्त गरम पाणीसुद्धा प्यायचं नाही. पण आता सध्या ना थोडा कफाचा त्रास होता, तो मी स्टार्ट केलेलं. तर त्यानंतर इथे मस्त ना चरकू चपाती बनवलेली आहे आणि चहा आणि चपाती मस्त एकदम कॉम्बिनेशन खाऊन घेतल्यानंतर आता आंघोळ वगैरे करून घेतली. आणि आता ना आज गुरुवार आहे, त्यामुळे कसं केस पण वॉश केलेले आहेत आणि थोडीफार तयारी चालू आहे. तर चेहऱ्याला ना ॲलोवेरा जेल जे आहे ते लावते, कारण जे ब्लॅक स्पॉट झालेले आहेत ते पाहू आता कंटिन्यू एक महिना ॲलोवेरा लावल्यानंतर त्याच्यामध्ये काय चेंजेस वाटतात पाहूया. आणि छानपैकी पूजा करून घेतली आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची होती. पण इथे ना आता कावळे दादा जे आहेत ते खिडकीत येऊन बसलेले. काय पाहिजे आता? काय हवंय तुला? चल, पोट भरलं खाऊन गेला. जरा जरा वेळाने पुन्हा पुन्हा येणार आणि आवाज करणार. कावळे दादांना माहीत आहे जेवताना ना नेहमी त्यांना चपातीचा तुकडा असतो, म्हणून ते बरोबर वेळेला येऊन बसलेले असतात. सो चला, आता इथे मी भेंडी वगैरे कट करून घेतली, कारण आज भा भेंडीची भाजी बनवत आहे. आणि त्याचबरोबर कुकरला ना मी सुरुवातीलाच इथे डाळ आणि भात एकत्रच लावलेला. तर काही वेळेला ना मी फक्त भात करते आणि डाळ अशी वेगळी शिजवते, पण आज ना म्हटलं दोन्ही लावून पाहूया. आणि आता फोडणीसाठी कढीपत्ता काढला, तर म्हटलं दोन पानं तोंडात पण घालावी. तर पहा, आता क्लासहून मी आता आलेली आहे. संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि खरंच खूप म्हणजे असं ना थकल्यासारखं झालेलं. तर वाटलं चला आल्या आल्या मस्त चहा घेऊया. तर चहा ठेवला आणि इथे मी आणलेले नवीन कप, तर यांच्यामध्ये चहा पिण्याची एक मजाच वेगळी वाटते. अगदी खूप छान असे कप होते आणि थोडंच दूध करायचं होतं म्हणून थोडा असा प्रकारे जुगाड केला. आणि पहा, चहा ना कपामुळे पिण्याचे एक आनंदच वेगळा येतोय. आणि याच्यावर ना अशा प्रकारे स्टिकर जे असतात ना ते गरम पाणी टाकून सुद्धा आपण काढू शकतो. पण आता मी गरम गरम चहाच घातलेला त्याच्यामध्ये, तर म्हटलं चला काढून घेऊया. आणि खाली जे स्टिकर होतं ते सुद्धा काढलं. त्यानंतर सकाळी आज रांगोळी काढली नव्हती म्हणून संध्याकाळी निवांत बसून छान अशी रांगोळी काढून घेतली. तर चला, आजचा असा हा minivlog कसा वाटलेला आहे कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा, बाय.